नमस्कार, S B N मराठीमध्ये आपलं स्वागत आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. म्हैसाळ गर्भपात प्रकरणी डॉक्टर खिद्रापुरेला औषध पुरवठा करणारा कोल्हापुरातील एजंटास अटक, आतापर्यंत बारा जण ताब्यात. राजस्थाननंतर कोल्हापूरच्या मसाई पठारावर संजय लीला भन्साळी यांच्या पद्मावती चित्रपटाचा सेट जाळला, चार कोटींचं नुकसान. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर राज्यातील महामार्गांवरील पंधरा हजार दारूची दुकानं बंद होणार, सरकारचा तब्बल दहा हजार कोटींचा महसूल बुडणार. अधिवेशनात आधी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा करावी, तेव्हाच विधिमंडळाचे कामकाज चालू देऊ, राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते जयंत पाटील यांचा सरकारला इशारा. आणि प्रादेशिक नळ पाणी पुरवठावरून SANGLI जिल्हा परिषदेची शेवटची सभा ठरली वादळी, अनेक विषय मंजूर.